मित्रांनो, एकही रुपया खर्च न करता आपली गाय गाभण कशी करायची, तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, काय होतं आहे की आता बऱ्याच गोट्यांवरती प्रॉब्लेम यायला लागले आहेत की आपली गाय एकवीस दिवसानंतर प्रॉपर माजाव येते, म्हणजे हिटवर येते. गाईचा बळस जो की सोटा आहे तो पण पूर्ण काचेसारखा आहे. म्हणजेच आपण गाईची पिशवीसुद्धा व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे, गाईची पिशवीसुद्धा व्यवस्थित आहे, डिवॉर्मिंग केलेलं आहे, परत मिनरल मिक्सचर पावडरसुद्धा कंटिन्यू चालू आहे, लिक्विड कॅल्शियम पण चालू आहे, गाईची तब्येतसुद्धा व्यवस्थित आहे, गाय आजारी नाही काय नाही, पण गाई गाभण राहत नाही. ए आय केल्यानंतर गाई राहत नाही, एकवीस दिवसानंतर वारंवार माझा माज करते. मित्रांनो, नक्की प्रॉब्लेम काय होतोय हे समजत नाही. मग अशा टायमिंगला काय होतंय की शेतकरी वैतागून आपली गाय विकायला काढतो. लाख दीड लाख रुपयाची गाय वीस पंचवीस हजारात रुपयात विकली जाते खाली गाय. मित्रांनो, याच्यामुळं आता शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान व्हायला लागले. मग नक्की इथं चूक कुणाची, डॉक्टरांची का शेतकऱ्याची? मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा की आपली गाय जर अशी जर करत असेल, गाईचा सोट व्यवस्थित असेल, गाईची पिशवी आपण दोन तीन वेळा जर साफ करून घेतलेली असेल, मिनरल मिक्सचर चालू आहे, सगळं व्यवस्थित पूर्णपणे चालू आहे, पण गाई राहत नाही, अशातच काय करायचं मित्रांनो, आपण आपला डॉक्टर बदलायचा आहे. डॉक्टर का बदलायचा मित्रांनो, कारण आपण जर एकाच डॉक्टरांकडून जर ए आय केलं म्हणजे इंजेक्शन जर भरलं तर अशामध्ये काय होतं मित्रांनो की एकाच कंपनीचं जर त्या डॉक्टरकडं सीमन असेल, इंजेक्शन असेल तर ते गाईला मॅच होत नाही. ते सीमन ते इंजेक्शन गाईला मॅच होत नाही, म्हणजे त्या सीमनमध्ये जे असणारे sperm वळूचे ते मॅच होत नाहीत, त्याच्यामुळं आपली गाई राहत नाही. हे सगळ्यात मोठं कारण आहे मित्रांनो. आणि हे कुणाला समजत नाही, लवकर डॉक्टरांना पण समजत नाही की गाय का म्हणून आपली खाली, गाई शेतकऱ्याची गाय खा का खाली जाते. अशातच काय करायचं, डॉक्टर चेंज करायचा आहे. पहिले डॉक्टर कोणत्या कंपनीचं सीमन वापरत होते आणि दुसरं डॉक्टर कोणत्या कंपनीचं वापरतात हे माहिती माहिती करून घ्यायचं आहे. वेगवेगळ्या कंपनीचं सीमन वापरून आपल्या गायीवर बघायचं आहे. मित्रांनो, शंभर टक्के तुमची गाय गाभण राहणार म्हणजे राहणारच. कारण काय होतं की बऱ्याच वेळा जे इंजेक्शन आहेत ना मित्रांनो, ती मॅच होत नाही त्या आपल्या गायीला. गायीला मॅच न झाल्यामुळं आपली गाय खाली राहते आणि एकवीस दिवसानंतर वारंवार माच करत असते. ह्याच्यात शेतकऱ्याची चुकी नसते, डॉक्टरांची सुद्धा चुकी नसते मित्रांनो, समजत नाही नक्की काय झालेलं आहे, आणि गायीची सुद्धा चुकी नसते. फक्त आपण थोडीशी माहिती काढायची असते, थोडीशी आपल्याला माहिती मि मिळणं गरजेचं असतं की बाबा की आपल्या गायीमध्ये किंवा आपल्या गोट्यावरती प्रॉब्लेम का असा होतोय. तुम्ही डॉक्टर बदलून बघा मित्रांनो. जर कुणाच्या गोट्यावरती जर असा प्रॉब्लेम येत असेल तर डॉक्टरांना चेंज करा, दोन तीन डॉक्टरांशी संपर्क साधा आणि वेगवेगळ्या कंपन्यांचे इंजेक्शन वापरून बघा. मित्रांनो, तुम्हाला झिरो रुपये म्हणजे कमी खर्चात, म्हणजे जे इंजेक्शन दुसरे डॉक्टर तेवढ्या पैशात वापरतात तेवढ्याच पैशात दुसरे कंपनीचं इंजेक्शन वापरा, शंभर टक्के आपली गाई गाभण राहणार म्हणजे राहणार, आणि ते पण एकाच इंजेक्शनामध्ये. तुम्हाला दोन तीन इंजेक्शन करायची गरज पडणार नाही. हा प्रयोग मी माझ्या गोट्यावरती स्वतः केलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय. कारण मी सुद्धा एकाच डॉक्टरांकडून माझ्या सगळ्या गाया ला लागून घ्यायचो, पण काही गायींना इंजेक्शन मॅच होत नव्हती, गायी रिपीट व्हायच्या, म्हणून मी डॉक्टर चेंज केलं तर त्या दुसऱ्या डॉक्टरांच्या एका इंजेक्शनामध्ये आपली ती गाई गाभण राहिली. त्यामुळं म्हणतो मित्रांनो की डॉक्टर चेंज करा किंवा कंपनी चेंज करा. सिमनची कंपनी वेगवेगळी वापरून आपल्या गायींवरती बघा, आप शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटणार म्हणजे भेटणारच. वारंवार पिशवी साफ करायची गरज पडणार नाही तुम्हाला, किंवा वारंवार पिशवीवरती प्रयोग करायची किंवा औषध सोडायची गरज पडणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.